आणि माहेरच्या लोकांनी मिळून ताईला न्याय देण्यासाठी आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी या प्रकरणात एस आय टी नेमून एस आय मधील परिवाराच्या म्हणण्यावर कोण युक्ती घेण्यासाठी आज आपण सर्व या रस्त्यावर रस्ता रोखो करत आहेत कनवाडी गावात भोपलांचे आणि शास्त्र आणि माहेर या दोन गावांचे लोक नेमकं रस्ता रोखो करत आहेत आपल्याला माझं सांगणे की आज हे दोन गाव उद्या तालुक्यात तीनशे गाव आहेत वाढत जाईल त्यासाठी या गावात चालू चालूातल्या रस्त्या रोपलाच न्याय देऊन आरोपींना तात्काळ अटक करावं आणि एसआयटीची स्थापना झालेली आहे किंवा करायची असेल तर त्या एसआयटी मध्ये परिवारच्या म्हणण्यावर तो लोक घ्यावे आणि पालकमंत्र्यांनी न्याय स्वीकार भेटण्याचा वेळ द्यावा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलेलं असल्यामुळे आलक्षाचा वेळ देणार आहेत मुख्यमंत्री पण वेळ देणार आहेत वे या आंदोलनावर आणि या प्रकरणावर काही लक्ष ठेवून आहेत असतील पवार साहेब असतील बरेच या राज्यातले सर्व पक्षीय नेते या या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत की या प्रकरणाला कधी न्याय मिळाला पण या न्याय मिळत असताना माझी एक कंत या मतदारसंघात दे दे की या स्थानिक आमदाराने ज्ञानेश्वरताईच्या दोन भेट दिली नाही माझी स्थानिक आमदार विनंती आहे की तुम्ही आमदाराला विनंती आहे विजयी झाले हे सर्व मतदारसंघ महाराष्ट्राला माहीत आहे पण त्यांना पाच मिनिटाचा वेळ या बहिणीच्या घरी जाऊन रेटण्यासाठी मिळाला नाही असा महाराष्ट्रात तुम्हीच आमदार नाही की आपल्या मतदारसंघात गोष्ट होती आणि त्या प्रकरणात लक्ष नसल घालू पण त्या बहिणीला पाच मिनिटाची भेट तरी द्यावा त्यांच्या घरी जाऊन आता स्थानिक या आमदार सोडूनच द्या पण भेट सुद्धा दिली नाही म्हणून माझी त्यांना विनंती की आपण ज्ञानेश्वर साईंना पाच मिनिटाच्या कॉख्या पण आपण त्यांच्या घरी जाऊन भेट घाऊ त्यांना समाधान करावं तपास कोणच्या दिशेनं चाललाय कोणत्या दिशेनं जाणार आहे किंवा तपास होणार आहे किंवा नाही होणार आहे आरोपी अटक होणार आहेत का नाही होणार आहेत त्यांना त्यांच्या तोंडातून त्यांच्या वाणीतून त्यांच्या ज्ञानेश्वरच्या परिवाराला त्यांचे वडील असतील आई असेल सासरी असतील भाऊ असतील वीर असेल सासू असेल या सर्व लोकांना बोलून फुलून त्यांचं समाधान करावं त्यांना भेट द्या द्यावी महाराष्ट्रात असं कधीही झालं नाही बावीस महिने होऊन स्थानिक आमदारांना भेट दिली नाही स्थानिक आमदारांना त्या करण्याच्या घरी भेट द्यायला पाहिजे आमदार मतदान मागायला का तर काही संकट आलं भेट द्यायला स्पष्ट करावं आणि त्यांना रुपयाच्या घरी भेट द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे बावीस महिने अजून द्यायला पाहिजे वेळ बोलण्याची आमच्यावर त्यांच्यावर नाही पाहिजे ते खूप समोर आहेत राज्याचे नेते मोठे माणसे हुशार आहेत पण भेट काढलेली नाही त्याचं कारण आपण त्याच कारणाचं कारण काय आहे मतदारसंघाला कळालं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे आणि आपण या न्यायासाठी सर्व गावकरी हजर राहिलो बरेच बसले बसण्याच्या सोयी आमच्या मामान खाली थोडं टाकून केलेली आहे आणि बरेच लोक गावातले भोकल्याचे आजूबाजूला सर्व छत्रा घेऊन आहेत पावसा असे पत्रकार बंधू म्हणजे मला वाटतं पोलीस आणि पत्रकार या गावात त्यासाठी ती आनंदाची गोष्ट न्याय मिळेल असं आम्ही त्याशी म्हणले जळजी पाटलांनी सुद्धा या प्रकरणात विशेष लक्ष घातलंय न्याय मिळवण्यासाठी त्यांना पण मला सुरू केलेलं आहे की तुमच्या काहीतरी कामात पण आहे ते फ्री होतील त्या कामातून मोकळे होतील याच्यात लक्ष घालून ते पण जिल्ह्यावर जिल्ह्यावर आंदोलन राज्यावर आंदोलन करण्याची त्यांची तयारी आहे आम्ही त्यांची प्रदशीच भेट घेतली त्यांनी आम्हाला पट सांगितलं की तुम्ही तुमच्या बहिणीला तुमची बहीण आमची बन नाही कुठलाही जातव्याचा विषय येत नाही तुमच्या बहिणीला आमच्या बहिणी न्याय मिळवली मी शांत बसणार नाही असं त्यांना आम्हाला सांगितलं निर्माण सांगितलं आणि या गावातले आज सर्व लोक या आंदोलनासाठी न्यायासाठी विचार उतरले कसा विचार केला तर सांगितलं त्या आमच्या आमचं बोलू नका तेव्हा भोपळा गावाचा बऱ्याच काही चित्रसाहेब कोणी सर्व सांगितलं समजून प्रमाण तर तुम्ही आमचं काही करू नका आम्हाला ते काय असेल आमची मागणी खूप छोटी मागणी आहे ते साहित्य निमंत्रण देऊन लोक त्यांच्या म्हणण्यावर घ्यायचे आणि आरोपींना अटक करायचे म्हणजे एवढी काही नाही आणि आणखीन आमच्या ताईचा जॉब चालवायचा त्या प्रकरणामध्ये ते जॉब पण पोलीस घ्यायला पाहिजे त्यांचा लेखी जॉब घेतल्याशिवाय यंत्रणा कशी करणार यंत्रणा काम करायला पाहिजे आज बरेच बावीस महिन्यामध्ये सात आठ आरोपी सात आठ आरोपी असतात अधिकारी अधिकारी जे त्याचे तपास करतायत सतीशने सांगितलं आम्हाला त्याच्यात आतापर्यंत सात ते आठ अधिकारी बदलले अधिकारी तपासापर्यंत जात आहे एक तर त्याला प्रमोशन मिळत आहे किंवा बदली होती किंवा प्रमोशन दिलं जात आहे असं न करता ते कायमस्वरूपी एसआयटी मधले आरोपी जोपर्यंत अधिकारी तपास करून न्याय मिळेल त्यांना तेच कोणते बदल करू नये आणि परिवाराच्या म्हणण्याप्रमाणे दोन अधिकारी जर त्यामध्ये घेतले आणि न्याय न्याय निगेत तपास केला आणि आरोपींना अटक केली तर या राज्यामध्ये या देशामध्ये राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे असं म्हणतात पण बावीस महिने झालं कायदा कुठं आहे आणि न्याय कुठं आहे यासाठी शासना असेल महाड असल तुमच्या ताई असल्या घटक आहेत आपला जाऊन त्यांना वीज प्रशासन करत वीज पिण्याची वेळ देत आहे वेळ आली नाही पाहिजे सरकारनं ना लाडकी योजना चालू केली त्याला जसं महत्व दिलं तसंच आमच्या मी या काहीच्या त्याला महत्व देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी एसआयटी नेमावे आणि एसआयटी मध्ये दोन माणसं त्या घरच्या म्हणण्यावर लोकांच्या मनावर जावे एवढंच आम्ही सांगतो आणि पुन्हा एकदा सांगतो मेमिया समोर स्थानिक आमदारांना बावीस महिने का भेट दिली नाही त्यांनी सुरु काहीच्या घरी याचं कारण स्पष्ट करावं आणि लवकरात लवकर त्यांना भेट द्यावी असं